नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. कसे आहात? आनंदी ना? तर चला आजची कथा पाहूयात. मित्रांनो, माझे नाव विकास आहे. ही गोष्ट साधारण एक वर्षापूर्वी घडली होती. तेव्हा उन्हाळा होता. त्याच उन्हाळ्यात आमच्या गल्लीत एक नवीन वहिनी राहायला आली होती. तिचे नाव होते सुमित्रा वहिनी होते. माझ्या घराजवळच काही घर सोडून घर होते, तर थोडेच अंतरावर वहिनी राहत होती. ती दिसायला एकदम गरगरीत, मस्त चोवलीची शेग अशी चिकणी होती. दिसायला अप्रतिमच. मी नेहमीच विचार करायचो, वरूनच एकढी सोन्यासारखे चमकते तर आतून तर असेल. पण एक दिवस असं झालं मित्रांनो, तिचा नवरा एका कंपनीत कामाला होता. त्यामुळे त्याला रोज कुठे ना कुठे फिरायचे काम होते. त्यामुळे दर महिन्याला कंपनी त्याला इकडे तिकडे कामासाठी पाठवत होती. त्यामुळे तो नसताना मी वहिनींशी बोलायला सुरुवात केली होती. त्या नुकत्याच गल्लीमध्ये आल्या होत्या, त्यामुळे त्यांना लोकाची जास्त काही ओळख नव्हती. मी त्याच्या जवळ शेजारी असल्याने मी त्यांना कोणत्या ना कोणत्या कामाची मदत करायचो. तिला जास्तीचे कोणी गल्लीमध्ये ओळखत नव्हते. त्यामुळे वहिनी मला काम सांगायची आणि माझा नंबरही घेतलेला होता. ती कधीही किराणा आणायला सांगायची, तर कधी भाजीपाला आणून देतो का म्हणायची. तेव्हा मी पण जवळीक वाढवण्यासाठी वहिनीला कोणत्याच गोष्टीला नाही म्हणत नव्हतो. तिने मला एक नाव ठेवले होते आणि मला त्याच नावाने फोनवरही बोलायची आणि समोरही असंच बोलायची. ती मला म्हणायची युजफुल, म्हणजे मी तिच्या प्रत्येक कामामध्ये मदत करत होतो. मी तिला नेहमी सांगत होतो, माझं नाव वैभव आहे, तरीसुद्धा ती मला युजफुलच या नावाने बोलायची. मी तिला म्हणायचं, खरंच वहिनी विचार करून माझं नाव ठेवलं आहे तू, असं म्हणायचं. तेव्हा ती खूप खळखळून हसायची. मग मी तिला पण एक असं नाव ठेवलं की योगी असं म्हणायचं. तेव्हा ती अजून खळखळून हसायची आणि म्हणायची, बरं झालं माझं नाव योगी असे ठेवलं, कारण योगी म्हणल्यावर तुम्हाला योगासने करायचे लक्षात राहील. आणि नंतर मी तिला म्हणू लागलो, वहिनी मला एक नाही बरेच योगासने येतात. तेव्हा ती म्हणायची, वेळ आल्यावर तुला कोणते कोणते योगासने येतात ते पाहू म्हणाली. आणि तेव्हा वहिनीने मला मार्केटमधून सामान आणायला सांगितले होते आणि मी पिशवी मधून सामान काढून देत होतो आणि ती एक एक सामान लावत होती. तेव्हा ती अचानकच म्हणाली, मला वाटत नाही की तुला योगासने येत असतील. तर ती एकदम हळू आवाजामध्ये म्हणाली होती. ते मला ऐकायला आले होते, पण मी तिला परत विचारलं, काय म्हणालात तुम्ही, काय म्हणला? तेव्हा ते काही नाही म्हणून आतल्या रूममध्ये सामान ठेवायला गेली. मला समजलं होतं वहिनी आता माझ्याशी खूप हसून खेळून बोलू लागल्या होत्या.
मी माझं माझ्या गालामध्ये हसत होतो, कारण मला आता हे लवकरच वहिनी ठोकायला मिळणार होती. माझी आणि वहिनीची मैत्रीला असेच दोन महिने पूर्ण होत आलेले होते आणि एका दिवशी असं झालं की वहिनीने मला घरी बोलावले. हाच तो दिवस होता. या दिवसासाठी मी मागच्या दोन महिन्यापासून प्रयत्न करत होतो आणि आजच्या दिवशी माझी स्वप्न पूर्ण होणार होते. त्या दिवशी वहिनीचा नवरा हा दोन दिवसासाठी बाहेरच्या राज्यामध्ये कामानिमित्त कंपनीने पाठवले होते आणि वहिनी मला घरी जेवायला बोलावले. रात्रीचे आठ वाजले होते. हवेत गारवा पसरला होता आणि थोडासा मंद पाऊसही कोसळत होता. मी घराची बेल वाजवली. काही क्षणांनी दरवाजा अलगद उघडला. समोर वहिनी उभी होती. पण आजची ती वहिनी नेहमीसारखी साधी नव्हती. आज तिच्या रूपामध्ये काहीतरी वेगळंच तेज होतं. ओठांवर हलकीशी लाली, केस मोकळे करून खांद्यावर विसावलेले, डोळ्यांवर थोडं काजळ, गळ्यात हलका परफ्यूमचा सुगंध. ती अगदी चित्रपटातली नायिका भासत होती. मी पाहता क्षणी थक्क झालो. माझ्या नजरा तिच्यावर खिळून राहिल्या. ती थोड लाजून थोड खेळकरपणे म्हणाली, ओय युजफुल, काय झालं? असं काय बघतोयस? मी काही उत्तर देईन तोवर तिला माझ्या डोळ्यांमध्ये एक वेगळाच खेळकर भाव दिसला. माझा श्वास अचानक जोराने सुटला. ती हसत म्हणाली, कुठल्या स्वप्नात हरवला आहेस काय? सांगशील का मला? मी हलकं हसून म्हणालो, वहिनी, काय सांगू, त्या स्वप्नात तुम्ही मला तसाच प्रतिसाद देत होता. हे ऐकताच तिच्या चेहऱ्यावर एक लाली पसरली. ती हळूच नजरा खाली करत हसली. मग परत एकदम खोडकरपणे म्हणाली, चले, आत ये ना, उगाच दारात उभा राहू नकोस. मी आत पाऊल टाकलं. तिने दरवाजा बंद केला. घरात एसीचा गारवा पसरलेला होता. बाहेरच्या पावसाच्या आवाजात घराच्या शांततेने एक वेगळंच वातावरण निर्माण झालं होतं. माझ्या मनात अनामिक उत्सुकता दाटली. मी माझे दोन्ही हात पुढे केले, अगदी जसं एखाद्या सिनेमात हिरो नायिकेला मिठीत घ्यायला हात पसरतो तसं. काही न बोलताही माझ्या डोळ्यातून सगळं व्यक्त होत होतं. वहिनी काही क्षण माझ्याकडे पाहत राहिली. तिच्या डोळ्यांमध्ये चमक होती, पण त्या चमकेत एक लाजरेपणही दडलेलं होतं. तिचा श्वास जलद होऊ लागला. ती स्वतःला थांबवू शकली नाही. माझ्या पसरलेल्या हातात ती हळूहळू येऊन विसावली. तिचं डोकं माझ्या छातीवर टेकलं तिचे केस माझ्या चेहऱ्यावर येऊन गुदगुल्या करत होते. मी हलकेच तिच्या कंबरेभोवती हात गुंडाळला. त्या क्षणी असं वाटत होतं की जग थांबून फक्त आमच्याकडे पाहत आहे. मी हळूवार तिच्या कानाशी कुजबुजलो, काय बघते आहेस जान? ती थोड दचकली, मग लाजून हसली. ओय, मी आता जान बनले का रे? मी तिच्या डोळ्यात डोळे रोखून पाहिलं. हो, माझ्यासाठी तर तुम्ही कायमचीच जान आहात. हे ऐकताच तिच्या चेहऱ्यावर आणखी लाली पसरली. तिने माझ्या छातीवर हलकेच हात ठेवला, जणू माझं हृदयाचा ठोका ऐकू पाहत होती. आणि खरंच माझं हृदय जोरजोराने धडधडत होतं. ती हलक्या आवाजात म्हणाली, काय करतोस रे तू माझ्याशी? माझं मन हरवत चाललंय. मी हसत तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि म्हणालो, शॅश, काही बोलू नकोस. आज फक्त हा क्षण जगूया. आणि मग खोलीतील शांत वातावरण, बाहेर पडणारा पावसाचा मंद आवाज आणि आमच्या श्वासांची सरगम एकत्र येऊन एक अद्भुत रोमंटिक क्षण निर्माण झाला. आणि मला नंतर तिने विचारले, तुला जेवण अगोदर काय आवडेल, थंड ती गरम? मी तर तिला म्हणालो, काहीतरी गरम असेल तर छानच आहे. तेव्हा ती मला म्हणू लागली, मग चहा कॉफी आहे माझ्याकडे, मी करून आणते. मी तुला हो बर ठीक आहे म्हणालो आणि ती किचनमध्ये गेली आणि लगेचच परत आली. तेव्हा तिने एक ब्लॅक डॉगची बॉटल घेऊन बाहेर आली आणि सोबत खाण्यासाठी तिने मस्तपैकी चिप्स पण आणले होते. मी ती बॉटल पाहून खूपच खुश झालो. याचा विचारही केला नव्हता की आज याला पण घ्यायचा आहे. आणि मी वहिनीला मस्का मारत म्हणालो, वहिनी, तू तर माझ्या मनातलं ओळखली. तुला कसं समजलं की माझ्या मनात हेच होतं? तेव्हा ती म्हणाली की अरे, मला खूप दिवसापासून घ्यायची इच्छा होती, पण त्यांना मी घेतलेलं आवडत नाही. आणि मग मी लग्नाच्या अगोदर माझ्या मैत्रिणीसोबत खूप पार्ट्या करायच्या आणि तेव्हा माझ्या दोन मैत्रिणींना याची खूप आवड होती आणि त्यांच्यासोबत मलाही हे नंतर आवडू लागलं होतं आणि मला हे असंच सव्य लागत लागत लागली. लग्नानंतर नवरा हौशी भेटेल असं वाटत होतं, पण देवांने असं पदरात टाकलं आहे. म्हणाली, चल तू कर, मी काय करू. अरे तोपर्यंत पॅक मी आलेच म्हणून वहिनी आत गेली आणि मी नंतर दोन ग्लास भरून घेतले आणि वहिनी परत आली तेव्हा मी दोन भरलेले ग्लास घेऊन प्यायला चालू केले आणि दोघांनीही थोडा थोडा पिऊन खाली ठेवला. तेव्हा वहिनी म्हणाली, माझं थोडंस आज मन भरलं आहे. तेव्हा मी म्हणालो, थोडसं का भरलं आहे?
म्हणाली, आणखीन राहिलेलं भरायला तू आहे ना? मी म्हणालो, माझ्या प्रेमाने तिथे जागाच राहणार नाही. असं बोलत बोलत आणखीन एक पुढचा पॅक घेतला. आता आम्हालाही थोडं थोडं हलवायला चालू झालेलं होतं. तेव्हा ती म्हणाली, तू वहिनी नको म्हणत जाऊ, आजपासून जानूजान, तू बिनधास्त म्हणू शकतोस. मी म्हणालो, तू तर माझी जान अगोदरपासूनच आहे. म्हणतात वहिनीच्या मनामध्ये भावनांचा डोंगर फुलू लागला. वहिनी खूपच एक्साइटेड झाली होती आणि वहिनी माझ्या मिठीत विसावली होती. तिचा उष्ण श्वास माझ्या मानेवर अलगद फिरत होता आणि त्यामुळे माझ्या अंगावर रोमांच उभे राहत होते. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिचे ओठ थरथरत होते. डोळ्यात एकाच वेळी लाज आणि आतुरता चमकत होती. मी हळूच तिच्या गालाला स्पर्श केला. ती डोळे मिटून माझ्या स्पर्शात हरवली. क्षणभर मी थांबलो, पण तिच्या हातांनी माझ्या मानेभोवती घट्ट विळखा घातला आणि ती स्वतः माझ्याकडे झुकली. आमचे श्वास एकमेकांत मिसळले आणि मग आमचे ओठ हळूवार भेटले. तो पहिला स्पर्श इतका कोमल, इतका हळवा होता की माझं संपूर्ण शरीर थरारून उठलं. ती आधी थोडी संकोचली, पण माझ्या मिठीत तिचा तो संकोच वितळत गेला. मी तिच्या कंबरेवरून हात सरकवत तिला आणखी जवळ ओढलं. तिच्या देहाचा उष्ण स्पर्श माझ्या छातीला जाणवत होता. बाहेर पाऊस आणखी जोरात कोसळत होता, पण घराच्या शांत वातावरणात आमचे श्वास आणि हृदयाचे ठोकेच जास्त ऐकू येत होते. ती कुजबुजली, युजफुल, तू मला असं का वेड करून टाकतोयस? मी तिच्या डोळ्यात डोळे रोखून म्हणालो, कारण तू माझं स्वप्न आहेस आणि आज ते स्वप्न पूर्ण झालंय. तिच्या डोळ्यांतून लाजरेपण मागे सरकून आता एक निखळ उत्कटता चमकू लागली. ती हळूवार माझ्या छातीवरून हात फिरवत होती आणि तिच्या त्या प्रत्येक स्पर्शाने माझ्या अंतरंगात विजा चमकत होत्या. आम्ही पुन्हा एकदा ओठांवर ओठ ठेवले, यावेळी अधिक तीव्रतेने. त्या क्षणी जग थांबल्यासारखं वाटत होतं. फक्त मी आणि ती एकमेकांत हरवलेले. तिच्या मिठीत मी पूर्णपणे वितळलो आणि तीही माझ्या ओढीत स्वतःला हरवून बसली होती. ती रात्र आमच्यासाठी फक्त पावसाची रात्र नव्हती. ती आमच्या आयुष्यातील सर्वात गहिरी, रोमंटिक आणि उत्कट रात्र ठरली. माझं तीन महिन्यांचं स्वप्न प्रत्यक्षात उतरलं होतं आणि वहिनीच्या मिठीत मला असं वाटत होतं की आयुष्यभर हाच क्षण पुन्हा पुन्हा जगावा. मित्र आणि मैत्रिणींनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चला भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.